Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि ब्लॉग आज मी खूप पटपट आवरते, कारण आज मला जायचं आहे डाऊसला. कानागड तर जायचंच आहे, पण दीदींच्या बहिणीचं लग्न आहे, तर आज तिची मेहंदी, तर मेहंदी पण काढायची, तर त्याच्यासाठी मला जायचं आहे. मग पटपट आवरते, कारण लवकर गेलो म्हणजे मेहंदी पण लवकर होईल आणि घरी यायला तर तसं पण आम्हाला उशीरच होतो, पण थोडंसं पटकन आवरून एवढंच. बटाट्याची भाजी बनवली आहे, आता बाजरीच्या भाकरी बनवून घेते आणि मग काही नाही, कपडे धुवायचे आणि आमचं आमचं आवरायचं. सव्वा सात वाजले, पण आज माझं लवकर आवरले सगळं, थोडीशी लवकर उठले, म्हटलं लवकर पटपट आवरू, कारण परत मग मेहंदी काढायला पण खूप उशीर होतो आणि त्यांचा पण प्रोग्राम असेल संध्याकाळी मेहंदीचा, मग त्यांना पण उशीर नको व्हायला, त्याच्यामुळं सगळं काही पटपट आवरून मस्तपैकी रेडी झाले. आता जेवण वगैरे करायचं, तोपर्यंत दादांची पण आंघोळ होईल, मग आम्ही निघू. दादा जेवता की नाही माहीत नाही, कारण ते एवढ्या लवकर जेवत नाही, पण जेवले तर जेवतील, नाही तर नाही, मग रस्त्यात काहीतरी खाऊ परत. आणि अजून कोण घ्यायचे मेहंदीचे, बरेच काम आहे. जय दादा म्हणते
काय झालं?
हे बघा, समोरच्या गाडीत पोरं बाय बाय बी करू राहिले आणि यांना वाकले पण दाखवते. मेहंदीचे कोण तर घेतले. कानुली झोपलेली आहे. Happy birthday.
Thank you.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
अरे
तुम्हाला पण हॅपी बर्थडे आधीच.
तुमचा कधी बर्थडे?
गिफ्ट घ्या.
thank you so much.
तुमचा कधी बर्थडे?
आज आमच्या मनाचा बड्डे आज.
त्यांचं कालच होतं, मग त्यांना आज गिफ्ट घेऊन आलो.
बबी
आमच्या मनाचा बड्डे.
हो, जेव्हा लागत तेव्हा बर्थडे.
डायरेक्ट जेवण करायला.
मम्मी कुठे आहे?
बाई पोरगा आल्या आल्या तर मम्मीलाच विचारायला लागलं, माझी मम्मा कुठे?
मम्मीला तर मम्मीला तर सगळं ध्यान येत नाही पोरच.
कधी झोपेल हा?
अरे यार,
जस्ट नाव अर्ध्या तासापूर्वी.
दादू तर झोपली. नवरी तर आली मेहंदी काढायला आणि नवरीचा आज बर्थडे, तर हॅपी बर्थडे.
Thank you.
हा आलो. आत्या पण आले तिकडून जेवण करून. पोराला तर विचारलं नाही मम्मीनं. ओ या पोराला तर विचारलं नाही मम्मीनं.
मला आधी माझ्याकडे आधी आली.
चिव चिव वाडा.
काय चाललंय मावशी?
अगोदर त्याच्याकडे गेली, अगोदर त्याच्याकडे गेली, मी म्हटल्यावर मग माझ्याकडे आली.
बाई, आता याच्या पोराला आठ दिवसापासून सांभाळते.
म्हणजे पोराचं प्रेम तिकडं
मग आता पोरवर जास्त माया गेली याच्यापेक्षा.
नाही का
डिवाइड होऊन गेलं ते.
मग दोन नंबर लहान कोण आहे?
बरोबर आहे.
त्याला घ्या.
दोन नंबर लहान मी कर,
तुला कस काय ए मावशी, तुला कस काय माहिती? तुला थोडी लहान पोरग आहे.
दोन नंबर लहान तर मी करत.
अगं बाई,
आज माझ्या हातावर.
हे बा असं होतं, तिच्याला पण होत असेल.
हा हा.
तो मेहंदी निकाल, मेहंदी काढायची, थांबा. तर मेहंदी काढायची सुरुवात झालेली आहे नवरीच्या हातावरती.
मातीचं लग्न आहे तर आबा हवेत येऊन
डन झालेली आहे यार.
तुम्ही आता रांगोळी म्हणल्या ना, तुमचे आहो पण कालपासून रांगोळी रांगोळीच म्हणते, म्हणजे
म्हणजे आमच्या स्वर्गात गाठी बांधलेल्या आहे ना,
स्वर्गात
स्वर्गातच गाठी बांधलेले.
त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे हेच रांगोळी मेहंदी.
हो, बघा हे कपल तुम्ही बघू शकता.
आणि काल यांनी ज्या टाइमला माझ्याकडे व्हिडिओ मागितला त्या टाइमलाच मी त्यांना सेंड केलेला होता, म्हणजे त्यांचा मागायचा टाइम आणि माझं सेंड करायचं.
म्हणजे किती मनातलं ओळखते ना एकमेकाचं.
तू असाच कॅमेरा पंधरा मिनिटं चालू ठेव, तुला लगेच स्वर्गातल्या गाठी कळेल. कॅमेरा बंद होऊ दे.
बाकीचं
बंद नको करू फक्त.
बाकीचं जाऊ द्या.
नाही नाही, आम्ही आता सोडून दिले. आमचं कान झाल्यापासून आम्ही भांडणं करणं सोडून दिलेलं आहे.
नाही.
हाय ना हो? हा म्हणा ना नीट मन मोकळेपणाने, त्यांनीच हा म्हणू का फक्त
बरोबर आहे. अजून आम्ही सोबतच नाही राहिलो ना काना झाल्यापासून.
पण होतं,
हा ना,
काही विषय नाही. आम्ही आम्ही आमचं कसं असतं, आम्ही ना म्हणजे हे ना दोन अकाउंटमधून मला आहे ना रिक्वेस्ट सेंड करते.
मी पण होते काल ते ऐकायला.
इन्व्हाइटची इन्व्हाइटची दोन अकाउंटवरून रिक्वेस्ट सेंड करते. आता मी जी पहिली पाहिली मी त्याला कोलॅबला कोलॅबला ते इन्व्हाइट सेंड करते.
कोलॅब करणार,
मी ते जी पहिली पाहिली त्यालाच मी हे करेन ना, एक्सेप्ट करेन ना.
एक्सेप्ट करणार.
याला वाटतं हिनं याला करावं त्याला नाही करू, असं कसं काय होऊ शकतं? जी पहिली राहील तिलाच करेल ना. त्याच्याहून पण आमचे भांडणं होऊ शकतं म्हणजे बघा.
तुमचं म्हणणं आहे त्यांनी तुमचं म्हणणं आहे त्यांनी एकाच याला पाठवायला पाहिजे मग.
हा मग त्यांनी दोन याला का पाठवतं? दोन अकाउंटवरून एकाच अकाउंटवरून पाठवा ना.
ते तर लई शांत बसले हो.
नाही ना, व्हिडिओच्या सुरुवातीपासून स्वर्गातली जोडी कुठपर्यंत आली पाहिली, पृथ्वीवर आली डायरेक्ट.
नाही ते तरी आम्ही समजून घेतो, म्हणजे आमची जोडी स्वर्गात नाही का हो?
स्वर्गात बनलेली.
सगळ्यांच्या स्वर्गातच बनेल राहतात,
आपली स्पेशल स्वर्गात बनवली हाय फाय.
फक्त रश्मीची जमिनीवर राहील.
तिच्या स्वतःच्या मनात,
माझी कमन येते वारंवार, तेच कळत नाही.
तिच्या स्वतःच्या मनात राहील ती.
हो. धरा.
तर मेहंदी खूप मस्त झालेली आहे.
अरे स्वर्गात गेल्यावर
बघायला खूप जण पब्लिक आलेले आहे मेहंदीला. आणि त्यांची हबी तर डायरेक्ट इग्नोर करू राहिली यांची हबी.
कोणाचे?
आणि दादू झोपलेला आहे, तर दादूचे पप्पा किती वेळचे वेट करताय, कधी उठल कधी उठल कधी उठल.
दादूला उठवायचं नाही. दादू जर बिना झोपेचा उठला ना सगळ्यांना जाम करतो.
काय बर्थडे काय पार्टी बिर्टी काही?
तो जाम होतो जास्त, तो
काय पार्टीला?
हम्म त्याच्या त्याची झोप शांत झाली का मग मस्त खेळतो.
जास्त जाम होतो.
दुसरं काय?
दादुली उठली,
आता आठ दिवस राहील तो, आठ दिवस राहिले नंतर
काय सोनुली गुबुली
दादुली उठली. कशी कपडे घालती मस्त मस्त. हा आलोच पण दिदी का? आले बापले, एवढं येतं तुला एवढं?
त्याला आता आहे ना ते तो ऐकायला द्यायला लागलं, त्याला काढायला नको टाकेल तो.
हम्म
एक गुड्ड्या
पलटी मारली तो तू
त्या बाई कॅमेरेकडे बघते बरं, त्याला वाटतं व्हिडिओ कॉलवरच बोलते.
हा अगं
हा का?
त्याचं यो लाडच बंद करावं लागणार नाही.
बाई, व्हिडिओ कॉलवर बोलता एवढं समजत तुला.
सारखं फोन कर.
हात तर झाले बाबा पुढून काढून, आता मागून काढायचे.
त्याला रिमोट
चांगली
स्लो
इसको इसको
काढली.
मोशन काढ, स्लो मोशन.
येते का?
इसको फिर फुटबॉल खिलाएंगे.
येतं तुमच्या बायकोला काय येतं?
लय हुशार आहे. माझ्यापेक्षा तर लईच हुशार आहे.
हायच म्हणा काका, हाय.
आता आणखी एक मेंबर ऍड झालाय, वहिनी पण काढू लागताय.
ते पायलने हातावर काढले बघ.
हम्म, छान आहे,
ठीक आहे, थोडंफार
मॅच होते.
नाही छान काढली.
रेट ऍडजस्ट करून
स्वीकारल्या जातील ऑर्डर.
ऑर्डर स्वीकारल्या जातील. अजून थोडी प्रॅक्टिस, रश्मीच्या लग्नापर्यंत एकदम चॅम्पियन बनते.
का ना का रे?
मग रश्मीनं जर आम्हाला नाही ऑर्डर दिली मग काय करायचं?
रश्मीनं तशी वेळच येऊ नाही दिली मग.
रश्मीनं डायरेक्ट सरप्राईज दिलं मग. कोण बोललंय?
सरप्राईज.
रश्मी
हे लय मेहनतीचं काम आहे बरं का, पण it's not that easy.
उभ्या उभ्या
दादू, ए दादू, काका सोबत खेळती दे ना.
इकलं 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 झाली.
एवढं दोन हात झाले आता.
अजून पाठीमागून काढायची
हा अजून पाठीमागून अजून पाय राहिले. मग आमच्या दादूला पण काढायची.
कसली पाय.
ती खाली कसं?
आता तर किती सगळे इन्फ्लुएन्सर आले.
तसं नाही निघणार सुंड्या
अगं बाई, बाबू कशी बसली, बाबू कशी बसली.
गणपती बाप्पा वाणी बसली.
हाय
आमच्या गणपती बाप्पा आहे बाई, आमची गणपती बाप्पा आहे.
अ, तिकडे पहा ना.
ए गुपी,
कानोली, कानोली बापुडी, बबुडी,
लुटी. बस बस.
जरा असं
बबुडी पप्पा सोबत खेळती, पप्पा सोबत खेळती. हा सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे, तुझं नाव कशी खेळती?
थोड़ा सैंडविच हो सकता है, ठीक है, मैं नहीं निकालने का.
एक पाय एक हात, एक हात एक पाय.
अरे अगं बाई, काना बुर.
ये हाथ में निकालेगी, दिखाओ हाथ के दिखाओ उधर, फिर ये श्रुति ने निकाली थी हाथ के ऊपर,
हाँ,
पहिला लगेच कॅमेऱ्यावर पोज देतो आमचा काना.
पायल के सर के ऊपर निकालने
मुझे इतनी ज्यादा मतलब डिजाइन की ये नहीं है,
ते ब्लॉगिंग मध्ये लय इंटरेस्ट दिसतोय.
नॉलेज नहीं है.
कानोडी
आदत नहीं है ना ज्यादा निकालने की, प्रैक्टिस भी नहीं है, उसके हिसाब से मैंने निकाली,
बहुत अच्छी निकल.
उसके हिसाब से मैंने बहुत अच्छी निकाली.
ब्लॉगर्स की टक्कर हो चुकी है गाइस.
उभं राहा, दोन दोन मिनिटं राहिली.
ए गुब्या,
हे बघा इकडं मस्त सगळे कानासोबत खेळते आणि इकडं काय चालू आहे, जिथं जाईन तिथं पिक्चर पाहिन.
कॅमेरा पसंद है इसको नहीं नहीं कानू?
जन्मापासून कॅमेरा आहे.
फायनली नवरीची तर मेहंदी काढून झालेली आहे. हे बघा कशी काढली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पायावर अशी दिदींनी काढलेली आणि हात मी काढली. आवडली का तुला मेहंदी? खरंच उलटी करून दाखव. कानाच्या काकाला ड्युटी लागली झोका देण्याची.
कानाला धोका द्यायला लय मजा वाटते मला पण. हॅलो, त्या दादोडीच्या काकीचा भरत मिलाप झालेला आहे.
आमची झोप झाली, मेकअप झाला, तेल लावलं, गंध लावला. पावडर नाही आवडत आम्हाला.
लावलं का?
तेल लावलं बघ त्याचे केसाला.
लावला का?
अगं बाई.
घालत्या बॅग मध्ये मग.
बुरके बुरके दिसत होते त्याचे केस तेल लावायच्या आधी.
पावडर नाही आवडत आम्हाला, आम्ही गोले गोले.
बॅग मध्ये घालत्या.
हम्म.
हा आम्ही गोले म्हणा.
हा जायचं
अरे बापरे बाप.
झोप येते झोप.
चल बाई आपण जाऊ.
बाहेर त्याला कमीत कमी ना प्रॉडक्ट्स वापरत जा. पावडर नको लावू, काही नको लावू त्याला, तसं आहे तसंच राहू दे. काय रे समीर?
ती कसं वाट
बरं आपलं काळ पावडर.
बापासारखा आहे तो, हँडसम आहे ऑलरेडी.
Oh my God.
काय म्हणले?
बापासारखा ऑलरेडी हँडसम म्हणतो.
नॅचरल.
काही गरज नाही.
पप्पा पण काहीच नाही लावित त्याची, काही
का
काहीच नाही लाईत.
अलर्जीच आहे त्यांना इतकी.
मी
तुम्ही
खरंच नाही.
ना तेल लावितो ना पावडर लावितो, काहीच नाही.
मी सकाळी आश्चर्यचकित झाले देवचे प्रोडक्ट बघून, देवचे असे ब्रँडेड ब्रँडेड प्रोडक्ट बघून मी सकाळी असा धक्का बसला.
तू असं सांगून काही उपयोग नाही रे.
मी पोरगीचे
ते कसं बघतोय पाहि ना.
जा.
नाचा नाचा
सॉरी सॉरी.
कानाने
नाच ना, हसू राहिलं.
नाचा ना.
अगोदर लोक युद्धाला जात होते,
आता स्किन केअर करायला लागले.
ए नाच ना, तो पाहू राहिला.
पण वाईट नाही स्किन केअर, काय वाईट आहे? मला तर काहीच
सुंड्या सुंड्या ते नाचू राहिलं, हसू राहिलं.
हळूहळू मेल फेमिनाईन होत चालले.
सुंड्या ते हसू राहिलं.
स्किन केअर केलं म्हणजे
एक गुबुडी, एक गुबुडी गुबुडी कॅमेरा फ्रेंडली झालाय तू लई.
तुम्ही हे
येस.
हा,
हे दादा पाय ना, दाजी नाचू राहिले.
आता मेन जास्त बाळांची काळजी घ्यायला लागले. अगोदर बाळाला टाकून देत होते, युद्धाला जात.
अरे ते दिवशी कसे सांगत होते ते, रडल्यावर आईला आईवर चिडायची घरची.
हा
म्हणजे असे माणसं बसेल असले ना, जर बाळ रडलं ना तर हे माणसं
हा कसं काय
आवाज नाही येऊन द्यायचा, आवाज नाही येऊन द्यायचा.
लय डेंजर होते सगळे. आवाज नाही द्यायचा बाळाचा.
आम्हाला बोलायचे, रडू नाही
हा बाई.
आता
द्यायचं.
आता
आता पप्पा डान्स करते बाळा पुढे.
आता पप्पा रडते, बाळा हसते.
अगुब्बे
नाही बाई नाही बाई तुला नाही.
होली.
अवघड ना लागेल मला वाट.
आय नाही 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 लागलं
लागला लागला
लागलं लागलं
एका
हसू राहिलं रे ते पोरग बापाला.
दादा काय झालं?
दादू एक्स्ट्राचा गंध पप्पानी लावून काढून घेतला.
धुवा लागन, धुवा लागन.
हसलं बेबी.
माझ्या माझ्या अंगावर.
काना काना
का ना मम्मा कुठे?
गुबुली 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 आ गुबुली गुबुली.
आज नाही का केलं
झोप झाल्यावर मस्त राहतो नीट.
हा
हा, ती झोप नाही झाली का लय गोंधळ.
पायल, ते गंध गंध वगैरे ना, गंध काजळ हे ना जरा पाहून व्यवस्थित घेत जाय बरं का, त्याच्यातले केमिकल राहतात.
तू चुपचाप से पापा बनणार आहे.
अरे नाही, सिरियसली.
तू नको घेऊ राहिला का?
दुसरं पोर व्हायचं आम्हाला ती कंपनी काढतो.
कसं आहे माहिती का, लहान पोराला आहे ना,
त्याच्या पोटात गेला पेक्षा तो पोटात जाऊ राहिलं ते.
काय म्हणती,
दुसरं पोर व्हायचं आम्हाला कंपनीच काढून टाक तू ही सगळी एक एक.
आत्ता पण करू शकतो आपण.
सगळ्या गोष्टी.
बेबी केअर प्रॉडक्ट जे एकदम आपल्या बेबीसाठी सूट
ते पाहू राहिलं.
अगो बाई,
करताना ते प्रॉडक्ट आपण सुरू करू शकतो.
घरीच बनवू शकतो.
हा, तुम्ही तुमच्या आधी घरीच कर.
जांभणी आली गुबी.
आता जसं त्याला तेल लावता ना अंगाला, ते तेल घरी बनवू शकतो ना आपण नारळाचं डायरेक्ट.
बाय गुबी.
प्रयोग करून पहा, मस्त बनवतं तेल.
हा.
आपण ट्राय करूया एक बेबी रेंज करूया सुरू बेबी प्रॉडक्ट्स.
तुम्ही एवढे उभे काऊन राहिले तो म्हणून राहिले.
ते पाहू राहिलं.
मेहंदीचा प्रोग्राम इथे
एकदम पॉश आहे, काही टेन्शन नाही.
हम्म, झाडं पण इथे मस्त.
आणि नवरी बघायला आली कसं आहे डेकोरेशन काय.
पाणू नाही आला का?
Bye bye बाय बाय
Bye bye कर, बाय बाय कर.
थांबले थांबले पण नाही भाऊ,
गुबी. अगं बाई करती ग बाई
अयो
बर्थडेला थांबले नाही पण भाऊ.
गुबी, बाय बाय.
गुबी, बाय बाय कर, बाय बाय करा, बाय बाय करा, बाय बाय.
की निघायचं का?
थोड़ा शांत हो चुका है.
येस
चला मग काय.
कानूडीला
काकी
चलो रश्मि,
बाय बाय
कर राहील काय?
see ya, enjoy enjoy your day,
बोलून दे.
<laughs>
enjoy your day.
Bye bye कर कानू.
बुढ़ी हो रही है रश्मि अभी
फॅन खाली इकडे इकडे.
कितने ब्लॉगर आ गए भाई,
एक एक साल.
त्याला काकी सोबत जायचंय.
<laughs> रश्मि ने अभी उसकी उम्र भी बता दी है,
किती ब्लॉगर आले एकाच फ्रेम मध्ये.
कानू
मुझे पता चलेगा अभी दो हज़ार पच्चीस में इसकी उम्र क्या थी.
काकी सोबत जायचं तुला, तुला काकी सोबत जायचं, काकी सोबत
अरे बताना नहीं होता है, बताना नहीं होता है.
जायचे बाय बाय.
बाय बाय दादू, बाय बाय दादूची मम्मा.
आमचा फोटो काढ ना.
चला घरी आलोय आणि स्वयंपाक पण बनवून झालाय. आम्ही तर येताना पाणीपुरी रगडा वगैरे खाऊन आलतो, पण दादांपुरतं बनवलं बनवलंय आणि चपात्या बनवलंय. थोडंसं खाऊ आम्ही पण. मी नाही खाल्लं एवढं, मला काही एवढं आवडत नाही, तर मी फक्त पाणीपुरी खाल्ली.